हॉटेल व्यवसाय क्षेत्रामध्ये कोतकर कुटुंबाने मोठे नाव मिळवले असून आता या क्षेत्रामध्ये कर्डिले कुटुंबाने देखील एंट्री केली असून क्वालिटी आणि क्वांटिटीला महत्त्व देऊन चोखंदळ ग्राहकांच्या मनपसंतीस उतरण्याचे काम हॉटेल अक्षय पॅलेस निश्चितपणे करेल असा विश्वास राज्याचे महसूल मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केला आहे. कर्डिले कुटुंबाने अक्षय पॅलेसच्या माध्यमातून सर्व सोयीसुविधायुक्त असे सर्वात मोठे हॉटेल नगरमध्ये सुरू केले असून भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष पैलवान अक्षय कर्डिले यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त कर्डिले कुटुंबाने नव्याने सुरू केलेल्या या हॉटेल अक्षय पॅलेसचा उद्घाटन समारंभ शनिवारी सायंकाळी राज्याचे माजी मंत्री आणि जिल्हा सहकारी बँकेचे शिवाजीराव कर्डिले, सौ अलकाताई कर्डिले आणि कुमारी शिवगामिनी कर्डिले यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी गुरुवर्य जंगले महाराज शास्त्री, खासदार सुजय विखे पाटील, माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के, आमदार मोनिकाताई राजळे, आमदार संग्राम जगताप, माजी आमदार पांडुरंग अभंग, माजी आमदार चंद्रशेखर घुले, माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे, माजी आमदार भानुदास मुरकुटे, माजी आमदार साहेबराव दरेकर, माजी आमदार माने, धनश्रीताई विखे पाटील, सौ प्रियंका अक्षय कर्डिले, राजेंद्र नागवडे, सचिन जगताप, सुजित झावरे, विक्रम पाचपुते, प्रतापसिंग पाचपुते, अंबादास पिसाळ, अमोल राळेभात, भाजपाचे उत्तर जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे, दक्षिण जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, उद्योजक चंद्रकांत गाडे, ॲडव्होकेट नितीन गवारे, राजेंद्र चोपडा, मंगलदास बांदल, रामभाऊ सासवडे, काशीनाथ दाते, सुरेश पठारे, मार्केट कमिटीचे chairman Bhausaheb Bothe, vice chairman Rabhaji Sul, युवा नेते उदयनराजे कोतकर, सर्व संचालक तसेच खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व संचालक, राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघातील पदाधिकारी देखील मोठ्या संख्येने या अभिष्टचिंतन सोहळा आणि हॉटेलच्या उद्घाटनाप्रसंगी प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी जिल्हाभरातून आलेल्या हजारो मित्रपरिवाराने अक्षय कर्डिले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी या ठिकाणी केली होती. या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त आणि हॉटेल अक्षय पॅलेसच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित सर्वांना स्नेहभोजन देण्यात आले.
त्यांच्या माध्यमातून मिळालेला आहे. आणि हे करत असताना पारिवारिक कुठल्याही गोष्टी असो, अमोलदाजी, राहुलदाजी हे मोठ्या प्रमाणात आमच्या प्रत्येक पारिवारिक ज्या गोष्टी असतात त्यामध्ये मोठं लक्ष देण्याचं काम करतात. म्हणून ही मी सांगतो ताकद ही चारी बाजूनी मला आज मिळाल्यामुळं प्रत्येक गोष्टीचा आम्हाला याच्यामध्ये मला जास्त भूषण आणि अभिमान वाटतो की माझं भाग्य आहे की ह्या सगळ्या गोष्टी मला या जीवनामध्ये मिळाल्या. म्हणून निश्चितपणे एवढंच या निमित्तानं सांगतो की आपण सर्वजण आज मला आणि हॉटेलला शुभेच्छा देण्याकरता आलात, तर भविष्यामध्ये असंच आमच्या राजकीय जीवनामध्ये जशा पद्धतीने आपण साथ दिला त्याच पद्धतीने व्यवसाय क्षेत्रामध्ये पण आम्हाला आपण तेवढ्याच मोठ्या उत्साहाने शुभेच्छा आणि आशीर्वाद आज देऊन जाणार आहात. म्हणून आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो. अधिक वेळ न घेता आपल्या सर्वच प्रत्येक माणूस या ठिकाणी इथे उपस्थित आहे यांचे मनापासून आभार मानतो. आपल्या महायुतीचे भारतीय जनता पार्टीचे लोकप्रिय उमेदवार आदरणीय सुजयदादा विखे पाटील हे देखील थोड्याच वेळात इथे येणार आहेत. तर आता मला वाढदिवसाचं गिफ्ट म्हणून आपण यावेळेस असं गिफ्ट द्यावा की येणाऱ्या 13 मेला आपण भारतीय जनता पार्टीचे लोकप्रिय खासदार आणि उमेदवार आदरणीय सुजय दादांना मला गिफ्ट म्हणून आपण सगळ्यांनी मतदान करावा अशी या निमित्तानं आपल्याला सर्वांना नम्र विनंती करतो आणि आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. आणि आता आपला हा कार्यक्रम असाच पुढं साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालत राहील एवढंच सांगतो आणि आपल्या सर्वांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो.
आज जिल्ह्याचं नेतृत्व शिवाजीराव करतायत, त्याचा विशेष अभिमान मला व्यक्तिशः आहे आपल्या सर्वांना. आज या अक्षय हॉटेलच्या निमित्तानं काही नवीन दालन आपल्या नगर जिल्ह्यामध्ये सुरू होत आहे. आपल्या शहरामध्ये शहराचं जे वैभव आहे त्याला साक्ष देणारा अशा प्रकारचा प्रकल्प आहे. उद्घाटन करताना मी शिवाजीरावांना विचारलं याच्यात की आमच्यासारख्या मित्रांची काही सोय आहे का? त्यांना मी सांगणार आहे की कोकणाचे पुस्तक छापा म्हणजे आम्हाला एक पुस्तक द्या, कधी वाटलं मला जेवण्यासाठी येत आहे. म्हणजे त्यांचे आई भानदास पाटील त्यांनी जो हॉटेलचा व्यवसाय सुरू केला संदेश या नावाने, मला अभिमानानं सांगितलं पाहिजे की आपल्या राज्यामध्ये नव्हे तर देशामध्ये एका शेतकरी कुटुंबातल्या कुटुंबानं सुरू केला व्यवसाय आज यशाच्या शिखर गाठलेला आहे, याचा आपला निश्चितपणे अभिमान आहे.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.